कोरोना रुग्णसंख्येत दिवसेंदिवस वाढ होतीये. नाशिकमध्ये देखील कोरोनाचा एक रुग्ण आढळलाय. त्यामुळे nashik आरोग्य विभाग सतर्क झाल्याचं पाहायला मिळत आहे. nashik जिल्हा रुग्णालयामध्ये 15 बेड्सचा कोरोना कक्ष स्थापन करण्यात आलाय. जिल्हा रुग्णालयातील कोरोना कक्षातून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
पुन्हा कोरोनाचे रुग्ण हे राज्यभर वाढत आहेत, त्यामुळे नाशिकमध्ये देखील आता सतर्क हा संपूर्ण आरोग्य विभाग झाल्याचं पाहायला मिळतंय. काल माजी खासदार असले hemant godse हे देखील कोरोना पॉझिटिव्ह आले आहेत. त्यामुळे nashik महानगरपालिकेच्या संपूर्ण जे रुग्णालय आहेत त्यासोबत असलेल्या जिल्हा रुग्णालयाच्या या ठिकाणी अशा पद्धतीनं हा कोविड कक्ष या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. एकूणच संपूर्ण खबरदारी आता आरोग्य विभागाच्या माध्यमातून घेतली जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत civil surgeon doctor Charudatta Shinde sir आहेत. सर, नेमकी कशा पद्धतीने आपण खबरदारी घेतोय?
कालच अनफॉर्च्युनेटली आपले माजी MP Godse साहेबांचं पॉझिटिव्ह ते आलेलं आहे कोविड टेस्टचं. ते प्रवास मुंबईला आणि दिल्लीला गेलेलं आढळून आलं आहे. त्याच्याप्रमाणे आम्ही त्यांच्या एरियात screening आणि sampling सुरू केलेलं आहे. आमची तयारी झालेली आहे, आम्ही ऑलरेडी प्रिपेअर्ड आहोत. 10 बेड्स आमच्याकडे रिझर्व केले आहे. कॉर्पोरेशनला इन्स्ट्रक्शन्स देण्यात आलेले आहे. DD sir आणि वरनं आम्हाला इन्स्ट्रक्शन जे आले आहे, आम्ही ते RHSDHला वगैरे सगळ्यांकडे आम्ही इन्स्ट्रक्शन पर्क्युलेट पण केलेले आहेत आणि we are ready for cases.
या ठिकाणी कोविडचा कक्ष उभारला आहे, काय काय नेमकी या ठिकाणी संपूर्ण उपाययोजना केली?
याच्यामध्ये कोविडला आता सध्या ज्या symptomatic treatments द्याव्या लागतात आपल्याला, टेम्परेचर, मलेज वगैरे याच्यासाठी, त्याच्या अनुषंगाने आणि डिहायड्रेशन वगैरे जे होतं त्याच्याकरता आम्ही सगळं प्रिपेअर्डनेस करून ठेवलेलं आहे.
खरं तर नाशिकमध्ये पहिला कोविडचा रुग्ण जो होता आढळून आला आहे आणि त्यामुळे आता आरोग्य विभागाच्या संपूर्ण यंत्रणेकडनं या अशा पद्धतीची ही संपूर्ण तयारी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामध्ये केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. कॅमेरामन मयूर बारगजेसह शुभम बोडके, ABP Majha, Nashik.